हे बुद्धिमत्ता आणि मराठी हे जराशे सोपे विषय आहेत. सोपे विषय म्हणजे असं नाही की म्हणजे थोडक्यात सांगायचं ठरलं ते सोपे विषय असे यामुळे का इथं कमी वेळेत स्कोर अचीव करणं शक्य आहे. कमी वेळेत ध्यान ठेवा, जसं बुद्धिमत्ता असेल, बुद्धिमत्तामध्ये आपण 1 ते 1.5 महिन्यामध्ये आरामशीर 23+ स्कोर अचीव करू शकतो. आणि मराठी विषय असा आहे का इथं 2 ते 3 महिन्यामध्ये आपण आरामशीर 22+ स्कोर अचीव करू शकतो. 20 ते 22+ स्कोर आरामशीर अचीव केला जाऊ शकतो. मग जर हे 1.5 महिन्यात आणि हे 2 ते 3 महिन्यात तयार होत असेल तर मित्रांनो ध्यानात ठेवा, सगळ्यात पहिलं आपल्याला ह्या घटकांवरती काम करायचंय. सगळ्यात पहिले ह्या घटकांवरती काम करायचंय. जसं गणित आहे, गणित थोडासा सिलेबस, याचा सिलेबस सर्वात मोठा सिलेबस आहे, वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न विचारले जातात. मग याच्यासाठी कमीत कमी आपल्याला 5 ते 6 महिने लागणार आहे. आणि जीके साठी 4 ते 5 महिन्यात तुम्ही जर 4 ते 5 महिन्यात जर आपण जो ट्रेंड विचारला जातोय त्या ट्रेंडच्या हिशोबाने अभ्यास केला तर इथं सुद्धा आपण आरामशीर 17 ते 18 पेक्षा थोडासा स्कोर जास्त आरामशीर अचीव करू शकतो. इथं 20+ स्कोर करणं थोडंसं अवघड बनतं, पण 15, 17, 18 ह्या रेंजमध्ये स्कोर करणं 5 ते 6 महिन्यात शक्य बनतं. ठीक.